पोलिसांकडनं या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि
विधानसभा के अध्यक्ष और सभापति इनके पास मैं दिलगिरी व्यक्त करता हूँ.
हे या विधानसभेला शोभणारं नाही आणि म्हणून याच्यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळात सध्या चाललंय तरी काय हे समजून जर घ्यायचं असेल तर सध्या एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, ज्यात कपडे फाटले जातात, आरडाओरडा चाललेला असतो, शिव्या घालवल्या जातात, धक्काबुक्की होते आणि हे सगळं कुठं होतंय? आपल्या लोकशाहीच्या मंदिरात म्हणजेच विधानभवनात. त्या अगोदर हा व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं?
नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. भाजपा आमदार gopichand padalkar आणि राष्ट्रवादी शरद पवार गटचे आमदार jitendra awhad यांच्या समर्थकांमध्ये झालेली ही तुफान झटपट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची अंधपतनाची ताजी झलक आहे. ज्या ठिकाणी नीतिमत्तेचा, विचारांचा, प्रश्नोत्तरांचा वावर असायला हवा त्या ठिकाणी सध्या राजकीय कार्यकर्ते अक्षरशः हाणामारी करत आहेत आणि लोक मात्र हतबद्ध होऊन पाहत आहेत की हेच का आपले प्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलंय. ही घटना घडली विधानसभेच्या लॉबीमध्ये संध्याकाळच्या वेळी. सत्र संपून सगळे नेते बाहेर पडले, तेवढ्यात जोरजोरात आवाज सुरू झाला आणि गोंधळ माजला. धक्काबुक्की सुरू होते. पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडतात, आरोप प्रत्यारोप सुरू होतात आणि अचानक प्रकरण इतकं बिघडलं की एकमेकांचे कपडे फाडण्याची वेळ येते. ही काय भाषा आहे? ही काय पद्धत झाली? आपल्याला सांगितलं जातं की आपण लोकशाहीत जगतोय, मतांचं मूल्य आहे, पण आज प्रश्न पडतो की जनतेच्या मतानं निवडून आलेल्या आमदारांचं कार्यकर्ते असे वागत असतील तर मग फरक का राहिला गल्लीतील रस्त्यावरील गावगुंडांमध्ये आणि या आजच्या नेत्यांमध्ये? झालेल्या प्रकारानंतर jitendra awhad थेट मीडियासमोर येतात आणि ते बोलतात, हे केवळ रागाच्या भरातले उद्गार नसतात, ते असतात लोकशाहीतील पोकळपणावर ओढलेले ताशेरे. गुंडांना विधानभवनात प्रवेश दिला जातो, आम्ही आमदार आहोत, पण आता आमदार देखील या ठिकाणी असुरक्षित असल्याची भावना ते व्यक्त करतात. एवढंच नाही तर आई बहिणीवरून शिव्या घालवल्या जातात, कुत्रा, डुक्कर अशा शब्दात आमदाराला धमक्या दिल्या जातात. विधानभवनांच्या पायऱ्यांवरच जर आम्ही सुरक्षित नसलो तर या सरकारकडून आमचं संरक्षण होणार तरी कसं? हे शब्द निव्वळ भावनिक नाहीत, ते एक गंभीर इशारा आहे की राजकारण आता इतकं बिघडत आहे की विचार विनिमयाच्या जागी मारामारी आली, मुद्द्यांऐवजी शिव्या आल्यात आणि कायद्याऐवजी सत्तेचा माज आलाय. दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांची भूमिका मात्र थोडी वेगळी पाहायला मिळाली. त्यांनी कोणतीही थेट प्रतिक्रिया देण्याऐवजी मी नितीन देशमुख यांना ओळखत नसल्याचं सांगून हात झटकले. नंतर पुन्हा म्हणाले, माझ्या मनात या घटनेबद्दल दुःख आहे. विधानभवनात असा प्रकार होणं दुर्दैवी आहे. मी या संदर्भात अध्यक्षांकडे दिलगिरी व्यक्त करतो. म्हणजे एकीकडे आपलेच कार्यकर्ते भिडतात आणि दुसरीकडे माफी मागतात, हे राजकारण काही सामान्य नागरिकाला समजलेलं नाही. थोडक्यात काय तर पडळकरांनी थेट जबाबदारी झटकून मोकळं व्हायचं ठरवलं. कार्यकर्ते मारामारी करतात आणि पुढे नेते लोकांमध्ये शांततेचा संदेश देतात. हाच राजकारणाचा ढोंगी चेहरा. एकमेकांना मारायला उभं राहणारे कार्यकर्ते आणि मोकळे सुटलेले त्यांचे नेते सगळ्या महाराष्ट्रानं काल बघितलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे, विधानभवनात असं घडू नये असं सांगून मोकळं झाले. त्यांनी विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती यांना कडक कारवाई करण्याची विनंती केली. पण इथेच प्रश्न निर्माण होतो, ही घटना घडण्याआधी कडक नियम, सुरक्षा व्यवस्था यांचं काय? विधानभवनात कार्यकर्त्यांचा एवढा वावर होतो तरी कसा? ते शक्य आहे का? एवढ्या लोकांना पासेस कोण देतं? सुरक्षा यंत्रणा काय झोपा काढत असते का? आणि कार्यकर्त्यांनी मारामारी केली तर फक्त कारवाई करा म्हणून सांगणं पुरेसे आहे का? jitendra awhad यांनी ही घटना मंत्री बावनकुळे यांच्याकडं आणि विधानसभा अध्यक्षांकडं सविस्तर मांडली, पण अद्याप यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या सगळ्या प्रकरणावर विधानसभेतील यंत्रणाचीही प्रतिक्रिया म्हणजे पाहतो काय करायचं ते. याचा अर्थ असा, सत्ताधाऱ्यांचे कार्यकर्ते मारामारी करतील, विरोधक संतापतील आणि शेवटी सगळं तसंच चालू राहील. मूलभूत प्रश्न असा की राजकारणात इतकी खालची पातळी का आली? जर आमदारांच्या समर्थकांना वाटत असेल की विधान भवन हे रणांगण आहे, तर मग प्रत्यक्ष आमदार काय उदाहरण देत आहेत जनतेला? हिंमत असेल तर तुमच्या विचारांनी सामना करा, मुद्दा मांडा, परंतु जर चर्चेच्या ऐवजी हाणामारी केली जात असेल तर ते लोकशाहीला बदनाम करणार आहे. या सर्व प्रकारानंतर रात्री आव्हाड समर्थक नितीन देशमुख आणि पडळकर समर्थक ऋषिकेश टकले यांना अटक करण्यात आली. गुन्हा दाखल झाला, पण ही अटक म्हणजे केवळ लोकांचं लक्ष विचलित करण्याचं साधन आहे का? खरं तर प्रश्न कार्यकर्त्यांवर कारवाईचा नाही, संपूर्ण राजकीय संस्कृतीचंच बदलण्याची गरज आहे. सामान्य माणूस सध्या फक्त पाहतोय, तो संतापतोय आणि विचारतोय, हेच का निवडून दिलेले आमचे नेते? जिथे सामान्य माणसाला थेट विधानभवनात प्रवेश नाही, तिथे गुंडगिरी करणारे कार्यकर्ते कसे पोहोचतात? कोणतेही सरकार असो, हे थांबलं पाहिजे. विरोधकांनी आवाज उठवायलाच हवा आणि सत्ताधाऱ्यांनी ती जबाबदारी स्वीकारायलाच हवी. नाहीतर ही लज्जास्पद पातळी महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनच कळवळणार आहे.
विधानभवन म्हणजे मतांचं मंदिर आहे, तिथे भांडण होणारच, आरोप प्रत्यारोप होणारच, पण ते विचाराचं असावं. शब्दांनी लढा, लाथाबुक्क्यांनी नाही. जर तुमचं राजकारण इतकं कमजोर झालं असेल की तुम्हाला कार्यकर्त्यांच्या शिव्या आणि मारामारीचा आधार घ्यावा लागतोय, तर मग तुमचं अस्तित्वच व्यर्थ आहे. पडळकर असो, आव्हाड असो, त्यांचे कार्यकर्ते असो की मुख्यमंत्री किंवा विधानसभेचे अध्यक्ष, सर्वच पात्रांनी यावर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण हे केवळ एक उदाहरण नाही किंवा प्रकरण नाही, हे लोकशाहीच्या मानगुटीवर बसलेला सत्तेचा माज आहे. जर आज या गोष्टींवर कारवाई झाली नाही तर उद्या कदाचित सभागृहातच हाणामारी होईल आणि मग आपल्याला थांबवायला लोकशाहीची नव्हे तर पोलीस बटालियनची गरज पडेल, हे मात्र नक्की. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.